तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका माकडाची गोष्ट, टोपीवाला आणि माकड गोष्ट. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी लहान मुलांसाठी आणि टाईमपाससाठी गोष्टी इतक्या भारी भारी घेऊन येत असतो की तुम्हाला 100% आपला चॅनल आवडणार आहे आणि गोष्टी पण सगळ्या आवडणार आहेत. तुम्ही पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गोष्ट चालू करत आहे. एक टोपीवाला होता. तो रोज टोप्या विकायला शेजारच्या गावात जात असे. जाताना जंगल लागत असे. एकदा तो दुपारी जंगलातून जात असताना त्याला भूक लागते म्हणून तो थांबतो. नंतर झाडाखाली चांगली ताणून देतो, पण झाडावर असलेली माकडे खाली उतरतात आणि त्याच्या पेटी उघडून त्यातल्या टोप्या घेऊन झाडाचे टोक गाठतात. थोड्या वेळाने त्या टोपीवाल्याला जाग येते. पाहतो तर काय, पेटीतलं सगळ्या टोप्या गायब. तो इकडे तिकडे बघतो, काही दिसत नाही. मग वर बघतो तर सगळ्या माकडांच्या डोक्यात टोप्या होत्या. तो काळजीत पडतो. काय करावे हे त्याला सुचत नाही. तो त्यांना दगडे मारतो, पण ते झाडावरची फळे फेकून मारतात त्याला. शेवटी वैतागून तो आपल्या डोक्याची टोपी खाली फेकतो. हे पाहून ती माकडेही आपल्या डोक्याच्या टोप्या खाली फेकतात. तो पटापटा टोप्या गोळा करतो आणि तेथून काढता पाय घेतो. मित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य असं आहे की शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.